नमस्कार मंडळी, कृष्णा आगलावे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आहोत गोव्यामधील कसिनोमध्ये. तर आता सध्याला आपण या <clears throat> बोटिंगमध्ये बसून कसिनोमध्ये जाणार आहोत. तिकडे तुम्ही समोर पाहू शकता ते कसिनो आहे. तर तिथे आपलं काम आहे आहे आत, तर तेथील काम करून आपण बाहेर येणार आहोत. आज शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे. तर समुद्राच्या पाण्याच्या लहरा तुम्ही ते बघू शकता कशा पद्धतीने दिसू शकताय. खूप मोठा असा हा पसरलेला समुद्र आणि त्यामध्ये ही एक बोटिंग करण्याची इथं मजा वेगळी आहे. त्या बोटिंगमधील आतला <clears throat> भाग तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आहे. सुंदर असा भाग आहे. बसण्यासाठी सीट आहेत व्यवस्थित पद्धतीने. इकडे ड्रायव्हर सीट आहे समोर <clears throat> आणि त्याच्याकडे एक लहान बोट आपल्याला जात असलेली दिसत आहे. या अशा कित्येक बोटी आपल्याला इकडे इकडे इकडून तिकडे जात्याला दिसतील. तर मित्रांनो, हा एक अनुभव मी खूप चांगला घेतलेला आहे. तुम्हीही नक्की एकदा येऊन इथे अनुभव घेऊ शकता. पर पर्सन कमीत कमी ते अडीच हजार रुपये आत जाण्यासाठी फी आहे. तर आत गेल्यानंतर अनेक पद्धतीचे खेळ आहेत, ते खेळण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी अनेक लोक जातात. आपण फक्त खेळण्यासाठी नाही, निदान बोटीमधून बोटिंगमधून आत जाण्याची मजा तरी घेणं खूप गरजेचं आहे. ती एक मजाच वेगळी आहे. कसिनोमध्ये जाण्यासाठी अडीच हजार कमीत कमी खर्च आहे. पण तुम्ही नुसतं बोटिंग करणार असाल तर साडेतीनशे तीनशेच्या आसपास आपल्याला एक तासभर आत फिरून आणण्याचा खर्च इथे आकारला जातो. तर तुम्ही इथे बघू शकताय बोट पुढे पळत आहे आणि मागे पाण्याच्या लहरा कशा दिसत आहेत. खूप एक आनंदच वेगळा आहे हा. तर असा अनुभव सर्वांना मिळाला पाहिजे आणि सर्वांनी घेतला पाहिजे. आता समोर आलेला हा मोठा कसिनो म्हणजे मॅजेस्टिक प्राईड असे हा कसिनो आहे. प्रत्येक या समुद्रामधील असे अनेक कसिनो आहेत, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीची नावे आपल्याला दिसणार आहेत. तर आपल्याला ही आता मोठा एक ह्या एक कसिनो दिसलेला आहे, याचं नाव आहे मॅजेस्टिक कसिनो. आणि समोरच्या साईडला आणि परत एक कसिनो असणार आहे, त्याचेही नाव वेगळ्या पद्धतीचं असणार आहे, किंग कसिनो वगैरे अशा अनेक पद्धतीचे येथे कसिनो आपल्याला चार पद्धती चार पाच पद्धतीचे कसिनोची नावे आपल्याला दिसणार आहेत.
मंडळी, अनेकांना विचार पडला असेल की या कसिनो एवढ्या मोठ्या ही बोट आहे, या कसिनो आहे, ह्यामध्ये आत काय असेल इतकं की हे आपल्याला बाहेरून इतकं मोठं दिसतंय आणि हे पाण्याच्या मध्ये उभे उभं असं उभे आहे. तर मंडळी, <clears throat> थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. ह्यामध्ये सुंदर असे लाइटिंग वगैरे करण्यात आलेलं आहे आणि एक खेळ वगैरे जे खेळलेले असतात, म्हणजे आपल्या पत्त्याचे डाव वगैरे असे अनेक असे डाव असतात, ते इथे आतमध्ये खेळले जातात आणि हा एक अनुभव घेण्यासाठी ते ते लोक आलेले असतात खेळण्यासाठी खेळ. तर असे भरपूर असे खेळ इथे खेळले जातात आणि एक सेलिब्रेशन केलेलं असते, कोणाकोणाचा बड्डे वगैरे असतो, त्याचबरोबर पार्टी वगैरे असे अनेक इथे आतमध्ये सर्व काही चालत असतं. तर हा मॅजेस्टिक प्राईड कसिनो समोर आपल्याला दिसत आहे आणि इकडच्या साईडला आणि एक आतमध्ये कसिनो आहे, त्याचं नाव आता आपल्याला लक्षात नाही आहे, तिथून आलो आपण. तर तुम्ही बघू शकताय मागच्या साईडला असा हा डोंगर असलेला भाग दिसत आहे, चढावरती असाच समुद्र पुढे पुढे पसरत गेलेला आहे. हा एक पणजीमधील साईडचा भाग असलेला हा कसिनोचा भाग इकडचा आहे. तर मंडळी, तुम्हाला विचार पडला असेल की या कसिनोमध्ये आत काय असेल. आत खूप सुंदर असे आपल्याला दृश्य दिसणार आहे. खूप अशी सुंदर अशी लाइटिंग असते. बसण्यासाठी प्रत्येकाला टेबल वगैरे असे कार्ड खेळण्यासाठी अनेक ठिकठिकाणी टेबल ठेवलेले असतात खेळ खेळण्यासाठी. आणि येथील कमीत कमी आत जाण्यासाठी खर्च आपल्याला दीड हजारापासून पुढे खर्च आहे. तिथं आपलं खाणं पिणं वगैरे सगळ्या गोष्टी अशा आपल्याला फ्रीमध्ये मिळाल्या जातात. पण दीड हजारापासून कमीत कमी फी पुढे किती असू शकते, साडेतीन हजार, चार हजार, सहा हजार, दहा हजार, त्यानुसार तिथे आपल्याला प्रवेश मिळू शकतो. पण कमीत कमी मी सांगितलं दीड हजार रुपये आपल्याला एंट्री फी येथे द्यावी लागणार आहे.
तेल वाली नीचे दबा लो, तैर के चले जाओ।
Big Majestic Casino.
मंडळी, चला तर मग परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूया <clears throat> अशाच एका नवनवीन अनुभवासोबत. तोपर्यंत या गोव्यातील कसिनोचा अनुभव मला कसा वाटला आहे हा मी तुम्हाला सांगितला आहे. तेच <clears throat> नक्कीच कमेंट्समध्ये कळवा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूया. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास नक्की पुढे शेअरही करा.
कैसा दिखता है, बहुत बढ़िया.
चला तर मग बाय.
जो एक एकदम नॉर्मल जगह पे होता है.